नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अस्सल मालवणी पद्धतीमध्ये कुळथाच्या पिठापासून पिठी तयार करून दाखवणार आहे. एक नंबर आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता हे जे मी पॅकेट घेतलेलं आहे गगनगिरी म्हणून आहे, ह्याची पिठी ना खूप छान लागते. तर तुम्हाला जर कधी पिठी वगैरे घ्यायची असेल तर गगनगिरीचे ना प्रोडक्ट खूप छान असतात, म्हणजे मालवणी मसाला पण खूप छान असतं. कुळथाची पिठी मी मोस्टली हीच कुळथाची पिठी वापरते किंवा मी घरात बनवते. तर कुळथाचं पीठ कसं तयार करायचं ह्याचा पण व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. तर तर आता मी ना एक वाटी अशी कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही पिठी जास्त घ्यायची नाही, जास्त थोडीशीच घ्यायची, कारण जेवढं तुम्ही पीठ घेणार ना तेवढी ती पिठी ना वाढत जाते. कारण आपल्याला पिठी किती पातळ पाहिजे किती घट्ट पाहिजे आपल्यावर आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात बनवायची तर कमी घ्यायची पिठी. तर मला ते चार पाच माणसांना पुरेल अशी मी पिठी करणार आहे. आणि हे पॅकेट जास्त महाग पण नाही, शंभर ग्रॅमचं पंचवीस रुपयाला पॅकेट आहे. तर नक्की घ्या. आणि हे पॅकेट जर कमी प्रमाणात केलं तर तीन चार टायमाला पण पुरू शकते आणि जास्त प्रमाणात केली तर दोन टायमाला पुरू शकते. हे ते पीठ आहे पुरणारं. तर असं एक छोटी एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना जरा पाणी घालायचं आहे, तर पाणी जरा थोडं भरपूर घालायचं. मी तर एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आधी ढवळून घ्यायचं आहे आणि परत मी थोडं ह्याच्यात पाणी वापरणार आहे. तर हा दुसरा ग्लास तो पण मी पूर्ण वापरणार आहे पाणी. तर दोन ग्लास मी पाणी वापरलेले आहेत आणि चांगले याला एकदम हे सगळे याच्या गुटल्या जे असतात ना ते सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहे. आता आपण ह्याच्यात मीठ घालायचं आहे, तर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता तर छोटा पाव चमचा हळद पण घालायची आहे. तर हळद जरा थोडीच घालायची, जास्त पण हळद घालायची नसते, कारण पिठीला चांगला असा कलर एक असतोच मस्त. आणि जास्त जर हळद घातलं तर त्याचा वास येऊ शकतो पिठीला. तर आपल्याला पिठीचा वास ठेवायचा आहे, त्याच्यामुळे हळद थोडीशी कमी घालायची आहे आपल्याला. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा सगळ्या ज्या गुटल्या होत्या दिसत होत्या मगाशी वरती, त्या सगळ्या मी मिक्स करून घेतल्या आणि चांगलं असं पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅसवर कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आहे आणि पिठीला लसूण खूप घालायचे. लसूण घातल्याने पिठीला अजून अप्रतिम टेस्ट येते. तर दहा बारा मी असं लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, तुम्ही बारीक चिरून घेतल्या तरी चालतील. तर आता याच्यामध्ये दोन मोठे असे कांदे बारीक चिरून घेतले, कांदासुद्धा जास्त घालायचा, त्याच्याने पण पिठीला टेस्ट खूप छान येते. आता याच्यात मी मिरची घातली, तर मला मिरचीची पिठी खूप आवडते. कोण कोण मसाल्याची पण पिठी बनवतात, पण ही पिठी जी आहे ना ती अप्रतिम लागते. तर आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि कांदा वगैरे करपवायचा नाही. तर ट्रान्सपरंट झाला की आपण आता त्याच्यामध्ये घालायचे. तर पिठी एकदा ढवळून घ्यायची, कारण खाली सगळी ती बसली जाते. तर ही चांगली ढवळून घेतली आता मी त्याच्यात ओतलेली आणि याच्यात परत एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आणि चांगलं ना या पिठीला ढवळत राहायचं आहे ना, तर खाली ही ना कढईला वगैरे लागू शकते ही पिठी. तर आता चांगली अशी व्यवस्थित पिठी अशी ढवळत राहायची मध्ये मध्ये. तर आता गॅस फास्ट केलेला आहे आणि थोडंसं मला मीठ कमी वाटलं तर थोडं मीठ घातलेलं आहे मी आणि व्यवस्थित चांगली ढवळून घ्यायची आहे. तर मी ह्याच्यात टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे.
आता ही चांगली बघा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर जरा हळूहळू तर मध्ये मध्ये ढवळत राहायची आहे, लक्षात ठेवा, कारण खाली ती लागली नाही पाहिजे. आणि मला किती दाटसर पाहिजे आणि किती म्हणजे तुम्हाला पातळ पाहिजे त्या हिशोबात आपल्याला ही क पिठी करायची. तर मला पिठी जास्त पातळ आवडत नाही, आम्हाला थोडीशी दाटसरच आवडते. तर त्याला चांगली जरा उकळवायची, उकळलं की याला घट्टपणा येत राहतो, म्हणून थोडं पाणी जास्तच घालायचं, त्याच्यामुळे पिठी मस्त अशी, कारण ती शिजली पण पाहिजे ना पिठी तशी, त्याच्यासाठी थोडं पाणी घालायचं. आणि जर तुम्हाला पातळ पिठी आवडते तर तुम्ही थांबवायचं आहे, म्हणजे जास्त उकळवायची नाही, थोडी अशी आपल्याला वाटली आता ही बस झाली, बंद करायचं. आता मला थोडीशी दाटसर आवडते म्हणून मी थोडीशी जास्त उकळवणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघा उकळी आता आलेली, मस्त असं घट्टपणा पण यायला लागला आहे पिठीला. आता ह्याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं घातलेलं आहे मी चांगलं असं, छोटी अर्धी वाटी अशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून, आणि एकदा चांगली परत एकदा ढवळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला कळेल अंदाज की किती घट्ट झाली आहे.
आणि थोडीशी.
तर एकदा मी आता ढवळून घेते या पिठीला. तर बघा मस्त असं दाटसरपणा आलेला आहे पिठीला. भाताबरोबर खायला, जर तुम्हाला भाकरीबरोबर खायचं ना तर पिठलं टाईपमध्ये जरा घट्ट पण करू शकता, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी जरा कमी वापरायचं. आता ह्याच्यात मी सोलं घातलेली आहे, तर टोमॅटो वगैरे का नाही घातला तर मी कोकम घातलेले. कोकम घातल्याने पिठीला खूप टेस्ट छान येते आणि एकदम पारंपरिक पिठी आहे, एकदम पद आमच्याकडे पहिले जी माणसं आहेत ती अशीच पिठी करायची, कारण ते टोमॅटो बिमॅटो काही घालायचे नाही, तर अशा पद्धतीतच पिठी तयार केली जायची. तर एकदम अशी बघा दाटसर मस्त अशी पिठी आहे, भातावर खायला एक नंबर, चमच्यानी सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते पिठी. तर तुम्हाला कधी जर कुळथाची पिठी बनवायची असेल तर ह्या पद्धतीत नक्की बनवा. पिठी जर घ्यायची असेल तर नक्की गगनगिरीची पिठी घ्या, खूप छान टेस्ट आहे, कलर पण खूप छान सुंदर आहे. तर पिठीला वास सुद्धा सुंदर येतो, एकदम मस्त पिठी आहे.
आणि या.
तर नक्की कधी पण घेतली तर तुम्ही गगनगिरीची घ्या. तुम्हाला पिठी पाहिजे तर मसाल्याची पण तुम्ही करू शकता, खूप छान लागते. सेम प्रोसिजर आहे, फक्त मिरच्या घालायच्या नाही, मसाल्याचा वापर करायचा आहे. टोमॅटोसुद्धा वापरू शकता, पण कोकमची टेस्ट खूप छान येते पिठीला, तर शक्यतो तुम्ही कोकमच घाला पिठीमध्ये. तर कशी वाटली ही कुळथाची पिठी? आवडली असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.